नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मी केशव जाधव. आज सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बिजवडी शाखेमध्ये ग्राहक मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यास सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई उपस्थित होते. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळासाठी व वसंतराव नाईक महामंडळासाठी ज्यांची कर्ज प्रकरणे पास झाली आहेत व ज्या युवकांना संभाव्य कर्जदार बनायचे आहे किंवा आपला उद्योग स्थापन करायचा आहे, अशांशी अनिल भाऊ देसाई यांनी संवाद साधला व नवीन तरुण उद्योजक व महिला भगिनींनी जिल्हा बँकेच्या विविध कर्ज योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी जिल्हा बँकेचे विभागीय विकास अधिकारी भाऊसाहेब शिंगाडे, बिजवडी शाखेचे शाखा अधिकारी श्री बाबासाहेब लोंढे, रोखपाल श्री विशाल वामनराव घनवट, विकास अधिकारी सुशील शिंदे, लेखनिक प्रथमेश पवार, शिपाई सर्जेराव कारंडे यांच्या कामाचे तोंड भरून कौतुक केले. अशीच ग्राहकाभिमुख शाखा चालवत राहा असे आवाहन केले. यावेळी बिजवडी शाखेचे नवीन शाखा प्रमुख श्री बाळासाहेब लोंढे यांचे अनिल भाऊ देसाई यांनी ग्राहकांशी संपर्क वाढवून नवीन कर्जदारांना विक्रमी कर्ज वाटप केल्याबद्दल अभिनंदन केले. यावेळी युवा उद्योजक संदीप सेठ भोसले, जाधववाडी गावचे माजी सरपंच DB Jadhav, Vikram Seth Bhosale, Dilip Bhosale, स्वाभिमानीचे शाखा अध्यक्ष सतीश शिवाजीराव भोसले, दादा शिनगारे नाना यांच्यासह मोठ्या संख्येने तरुण, महिला व नवीन व जुने ग्राहक उपस्थित होते. यावेळी अनिल भाऊंनी मागेल त्या युवकाला कर्ज पुरवठा करून माण तालुक्यातील युवकांना आपण जास्तीत जास्त उद्योजक बनवण्यासाठी काम करत आहोत व मला युवकांची डोकी पेटवण्याऐवजी माणमधील युवकांच्या चुली पेटवणे महत्वाचे वाटते असेही सांगितले व स्वतः सर्व तरुणांशी अनिल भाऊंनी संवाद साधून अडचण आल्यास हा अनिल देसाई तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे असे सांगितले. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. अशाच आपल्या तालुक्यातील नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. पाहत राहा अनिल भाऊ पुढे काय म्हणाले ते.
केलं होतं की बाबांनो, एक केंद्र सरकारची अशी योजना आहे की ज्यामध्ये 50% सबसिडी, 1 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट केला तर 50 लाख रुपये सबसिडी मिळते, 50 लाख रुपये सबसिडी मिळते. आणि ते पण काही तर शेळी मेंढी पालन. आपल्यातल्याच एका मामूशेठ विरकरनी पहिला प्रोजेक्ट माण तालुक्यातला केला. मामूशेठनी फक्त 48 लाख रुपये कर्ज घेतलं. मामूशेठला आता 52 लाख रुपये सबसिडी आले ना खात्यावर, खात्यावर पैसे एका महिन्यात, 1 ते 1.5 महिन्यात 52 लाख रुपये खात्यावर सबसिडी आले. 1 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट ज्यातनं वर्षाला 1.5 ते 2 कोटी रुपये मिळाले.
वर्षाला असा प्रोजेक्ट नील झाला, काही नाही, एक रुपया नाही, कर्ज काढलं होतं तेवढं सबसिडी खात्यात आलं 50 लाख रुपये. आणि किती दिवसात आली? एका महिन्यात आली. मी हेच सांगतोय बांधवांनो, तुमच्यातल्या तरुण मुलांनी ज्याला अभ्यास जो शिकतोय किंवा जो शहाणा आहे, ज्याला आपल्याला कळतं, आपल्या एकट्यापुरतं, म्हणजे मी गाई गोटा केला म्हणून नाही थांबता, मी एक पोल्ट्रीचा प्रोजेक्ट केला म्हणून आपण नाही थांबायचं, किंवा मी एखादं हार्डवेअरचं दुकान टाकतोय मी एकट्याने फायदा घेतला असं नाही. तर जेवढे दुकानदार आहेत, जेवढे आपल्या ओळखीचे आहेत, गाई गोट्याची प्रकरणं वाढली पाहिजेत, पोल्ट्रीची प्रकरणं वाढली. शेवटी लक्षात ठेवा, ग्रामीण भागातला माणूस, गावातला माणूस गाव कसा जगायचा असला तर त्याने शेतीपूरक गोष्टी केल्या पाहिजेत. आणि त्याच्यासाठी ह्या ज्या गोष्टी आहेत, मग दुधाचा धंदा आहे, पोल्ट्रीचा धंदा म्हणजे अंड्याचा धंदा आहे, मटणाचा धंदा आहे, हे जे धंदे आहेत या धंद्यातनं आपण गावातला माणूस गावात जगू शकतो. याशिवाय आपण आता बचत गटांच्या महिलांना जर NLRM जी योजना आहे याच्यामध्ये जर बसले, त्यांनी जर फक्त याच्याकडं बचत गट पंचायत समितीमध्ये रजिस्टर केला तर त्यांना आपण 1.5 लाखापर्यंत कर्ज बचत गटाला ताई बिन ह्यानी देतोय. 60% व्याजदरानं 1.5 लाखापर्यंत कर्ज विना तारण, काही पण नाही. बचत गट ज्याचा चालू आहे आणि ज्याचा केंद्र सरकारच्या योजनेमध्ये बसला आहे की ज्याला 30,000 रुपये केंद्र सरकार सबसिडी देतं, ते त्यांच्याकडून ते आपल्याला 30,000 रुपये येत आहेत आणि 1.5 लाख रुपये आपण विदाऊट तारण कुठलंही त्या बचत गटाला 1.5 लाख रुपये ते पण आपलं आता धोरण आलं. याशिवाय जवळजवळ 80-79 आपली धोरणं जिल्हा बँकेत. भारतामध्ये नाही कुठली बँक जी काम करू शकत नाही ती काम आपली बँक करते. विशेषतः शैक्षणिक कर्ज ते सुद्धा लक्षात ठेवा. तुम्ही इथे जेवढे तरुण बांधव आहे तुम्ही एक लक्षात ठेवलं पाहिजे, तुम्ही उद्योगधंदे करायला लागला पण एखादा तुमचा भाऊ 10वी शिकतोय, आता 12वी शिकतोय, तो 12वीच्या पुढे त्याला इंजिनिअरिंग करायचं असेल, मेडिकल करायचं असेल, डी फार्मसी करायचं असेल, बी फार्मसी करायचं असेल, कुठला पण तंत्र शिक्षण घ्यायचं असेल तर त्याला आपण 30 लाख रुपये ही बिनव्याजी देतो आणि 5 वर्षांनी त्यांनी डिग्री घेऊन फक्त मुद्दल फेडायचं. परदेशात जायचं झालं तर आपण त्याला 50 लाख रुपये कर्ज देतो. एवढ्या गोष्टी आपण राबवतो. आता आपण टेकओव्हरची पॉलिसी आणली. आपले इथं आमचे मित्र राऊत आले, त्यांनी दुसऱ्या एका पतसंस्थेकडून आज एक प्रकरण केलंय आणि त्याच्यात 13% 14% व्याज भरतात लोक. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचं व्याजदर किती आहे? 8%, 9%, 10%, जास्तीत जास्त वर्ष फक्त 10% व्याज. कुठल्याच ह्याचा एवढा कमी व्याजदर नाही. अख्ख्या देशामध्ये एवढे कमी व्याजदर असणारे आपली एकमेव जिल्हा बँक आहे की जिथं फक्त 10% व्याजदर आहे मॅक्झिमम आणि 8% पण कमीत कमी व्याजदर आहे. ही माणसं जे 14% व्याजदर पैसे, मी कोणावर टीका करायला नाही, पण माझं जे चांगलं आहे, माझ्याकडं सोनं आहे माझ्या पेटीत, मला सांगितलंच पाहिजे तुम्हाला. 14% व्याजदरानं कर्ज घेतलं 13%नं, त्याचं कंबाटच मोडतं की नाही, व्याजानेच बसतो ते माणूस. तर त्यामुळे आपली टेकओव्हरची पॉलिसी चांगल्या पतसंस्था, चांगले कर्जदार, शोधून काढा, इतर पतसंस्थेत त्याचं कर्ज आहे आणि त्याला आपल्याकडे यायचं आहे, 100% सगळी प्रकरणं पाठवा, ती सगळी करून देईल. गावात जेवढे उद्योगधंदे आहेत, एक परत तुम्ही आता आज तरुणांना बोलवलं, चांगली गोष्ट आहे. पुढच्या वेळी मी ज्या दिवशी येईन त्या दिवशी सगळे जेवढे व्यापारी आहेत, जेवढे दुकानदार आहेत, हॉटेल असू दे, जेवढे दुकानदार आहेत सगळे बोलवले. या सगळ्याला आपण 60-60 लाखापर्यंत CC देतो आणि एवढ्या कमी व्याजदराने देतो, कॅश क्रेडिट देतो. सगळे दुकानदार पाहिजे, ज्याचं कपड्याचं दुकान आहे, ज्याचा छोटा मोठा धंदा आहे, त्यामध्ये आपण हॉकर सिस्टीम आणले. गावामध्ये ज्याला आता आपण हॉकर्स आहे, आपल्याला माहिती आहे ना तुम्हाला, नवीन धोरण घेतले आपण, जी बाई पाठीनं भाजी पण विकते तिला पण आपण कर्ज द्यायचं. तिला 10,000 रुपये पाहिजेत, 20,000 रुपये पाहिजेत, तिला हॉकर जे माल घ्यावा बाजारात फिरते फिरते हॉकर जो फिरते
तिला तारण कर.
विनातारण देते 50,000, फक्त त्याची कॅपॅसिटी 2 जामीनदार घेणार ना, जामीनदार गावातले 2 जामीनदार, एखादा चांगला जामीनदार घेणार, तारण घेणार, तर त्याला आपण 50 लाख 2 लाखापर्यंत कर्ज देतो, 2 लाख रुपये देतो.
नाही नाही, त्या पैसे
अमृतधारा योजना म्हणून राबवले, 2 लाख रुपये दिले. म्हणजे सांगितलं जेवढे लागेल तेवढे. पानपट्टीवाला आहे, छोटा व्यवसाय आहे, तर त्याला पण आपण कर्ज देतो. इतक्या गोष्टी आपण राबवतो, कशाला कर्ज देत नाही अशातलं काही नाही. जिल्हा बँकेच्या माध्यमातून या सगळ्या योजनांचा लाभ घ्या. वेगवेगळे सगळे आता हे पॉम्पलेट्स गावामध्ये शाखेत आलेत, फक्त इथं नुसतं लावून याचा उपयोग नाही झाला पाहिजे, तर हे तरुणांनी आलेल्या मुलांनी हे बघून वाचून याचा फायदा, किंवा ह्या अमृत कुंभ नावाचं एक पुस्तक इथं ठेवलं आहे, यामध्ये जवळजवळ 85 योजना आहेत ज्या बँकेच्या, त्या सगळ्या योजनांची नुसती माहिती नाही तर त्याला सबसिडी कशी मिळते, म्हणजे कुठली आता रोपवाटिका, आता आपण बघितलं असेल मागं पाचवडचा तानाजी शिंदे, ताना शिंदेनं रोशा गावत सॉरी हे सुरू केलं जिरेनियमचं, तो पण प्लॅन्ट आपण बसवून दिला, त्याला सबसिडीमध्ये आपण बसवून दिला. म्हणजे कितीतरी उदाहरणं सांगेन. माझ्याकडे परवा आपल्या मोहीचा राजू जगदाळे, त्यांनी पोल्ट्री फीडचं हे चालू केलं आहे, खाद्याचं, त्यांनी 25 लाखापर्यंत प्रकरण केलं, आपण त्याला 25 लाखापर्यंत प्रकरण कर्ज पण करून दिलं आणि आता 25 लाखावरती त्याला माझ्या माहितीनुसार 7.5 लाख रुपये सबसिडी ही एक महिन्याच्या त्या खात्यावर पण जमा झाली. आत्ताच मगाशी मला फोन आला की 7.5 लाख रुपये भाऊ सबसिडी पण आली माझी. ती सबसिडी आली की लगेच ते कर्जातनं तुमच्या ती सबसिडी हे होते आणि तेवढं व्याज तुमचं हे म्हणजे 20 लाखाचं कर्ज आहे, 7.5 लाख रुपये आले की 7.5 लाख रुपये तुमच्या खात्यात तिथं बाजूला हे केले जातात आणि ते व्याजातनं इकडं अमाऊंट कमी होऊन जातं. म्हणजे तुम्हाला परत 13 लाखालाच हे भरावं लागतं, व्याज चालू लागतं, 13 लाख 13च फेडायचे, बाकी हे 7 लाख तुमची सबसिडी जमा होते.
13च लाख.
अशा कितीतरी योजना आहेत. उलट मी दादू नाना मी सांगितलं होतं की अण्णासाहेब पाटील अर्थविकास महामंडळाच्या धर्तीवरती, म्हणजे मला धनगर समाजाचे जे नेते आहेत, मला महादेव जानकर साहेब भेटले, मला गोपीचंद पडळकर भेटले, सगळे माझे मित्र. मी उंटासारखा आहे, सगळ्या पक्षात सगळ्या पार्टीत चालतो, आपल्याला काही कुठल्या पक्षाचं पार्टीचं बंधन नाही, तिरका कुठल्या पण चालतात, कुठल्या घरात उभं आडवं तिरवं काय आपल्याला काही घेणं, सगळ्याशी रिलेशन आहे. त्यांना पण मी सांगितलं होतं की तुम्ही बोर्ड लावले होते मागे त्या काळात प्रत्येक गावात की पुण्यश्लोक अन्य अहिल्यादेवी होळकर महामंडळ होणार आणि त्याला 1000 कोटी देणार. मी त्यावेळेस सांगितलं, जर ते तुम्ही केलं तर मी सातारा जिल्ह्यातल्या 30,000 धनगर समाजाच्या मुलांना एका वर्षात उभं करणार, तुम्ही फक्त ते करून दाखवा. का तर शेवटी एक लक्षात ठेवा, ह्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये सरकारने 1000 कोटी दिली, पण सरकारने व्याजापोटी 1000 कोटी दिल्यावरती आता किमान त्यामध्ये 10,000 करोड रुपये हे बँका टाकतील, म्हणजे किती झाले ते 11,000 कोटी रुपये भांडवलात येतात. 1,000 कोटी येत नाही, 11,000 कोटी रुपये भांडवल. या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला एकूण आतापर्यंत 5,000 कोटी रुपये दिले, पण किमान 1 लाख कोटी रुपयाचे प्रकरण झाले वेगवेगळ्या बँकांचे. सबसिडीला त्यांचे येणारे फक्त व्याज येते, पण ते 1000 कोटीच्या मागं 10 ते 12,000 कोटी रुपये या बँका टाकतात. तुम्ही त्यांना सांगितलं 1000 कोटी रुपये तुम्ही टाका जिल्हा बँकेत, माझ्याकडे एवढे पैसे आहेत, आज 6,000 कोटी रुपये आपल्याकडे वाटायला.
मग काय झालं त्या मंडळाचं?
काय ते मला माहीत नाही, अजून झालं नाही एवढं मला माहिती झालं नाही एवढं मला माहिती आहे. बोर्ड लागला होता मला माहिती आहे बिजोडी चौकात एकदा.
झाला दुसऱ्या महामंडळात.
तर तुम्हाला फक्त जे आम्ही ह्याच्यातून देतोय, आता जे वसंतराव नाईक भटके विमुक्त महामंडळ इथं झाली ना, येळे डॉक्टर येळेनी एक फाईल केली ना, माझ्याकडे आले होते विचारत त्यांना, मी त्यावेळी सांगितलं होतं तुम्हाला कुठे अडवलं, माझ्याकडे आला तुम्ही की मी माझ्या बँकेतच नुसतं बघत नाही, तुम्ही त्या महामंडळात पण काय अडतंय का, कलेक्टरकडे LYकडे का, बरोबर आहे ना, ऐक नाही अनुभव तुम्हाला. तुम्ही सांगितलं पाहिजे लोकांना की बाबा नुसतं भाऊ बँकेत नाहीत बघत, तर त्या महामंडळात काय अडलंय का, तुमचं कुठल्या अधिकाऱ्याकडे तिथं काय अडलंय का, एवढ्या पद्धतीनं आपण काम करतो. इथं आमच्या आता मित्र आलेत, पत्रकार आहेत जाधववाडीचे, त्यांचं पण अण्णासाहेब पाटीलमधनं प्रकरण झालं.
हो झालं.
पत्रकार काय लोकांना बातमीतलं पण सांगत चला, माझं पण प्रकरण झालं.
हो, आहे ना, व्हिडिओ बरेचसे आहेत आपल्या याच्यावर.
एक नाही, इथं इतकी लोक आहेत आणि अशी आपल्या गावगाव आहे, म्हणजे या बिजवडीपासून किंवा मोगराळ्यापासून ते पलीकडे आमच्या आगासवाडीपर्यंत असेल किंवा वरच्या भागातून जिथून आपला तालुका सुरू होतो वडी कळंबीपासून ते खाली पळसवाड्यापर्यंत हजारो लोकांचे आपण प्रकरण केले. शेवटी एक लक्षात ठेवा, माणसं पेटवणं मनं पेटवणं सोपं काम आहे, पण चुली पेटवायचं फार अवघड काम असतं त्यांना. आणि अनिल देसाईची भूमिका चुली पेटल्या पाहिजे, मनं जाऊ दे, मनं काय पेटवायची गरज नाही, मनं राजकीय लोक पेटवायचं काम करत असतात, आपल्याला चुली पेटवायचे आहेत. आणि चांगलं काम केलं तर परमेश्वर माझ्या मागे राहतो, मलाही माहिती आहे. वेळ आल्या शेवटी जीवनात कधी ते वेळ यायला लागते, वेळ नसली तर मग किती धडका मारला तर काही फरक पडत नाही, आणि वेळ आली एका धडक्यात मग केवढा डोंगर पण येऊन जातो. ठीक आहे, वेळ आल्यावरती काय घडायचं ते घडेल. राजकारणापेक्षा अजून माझ्या हातात जे काय आहे त्याचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा घ्या. तुमच्यातला एक भावंड अनिल देसाई 17,000 कोटीच्या बँकेच्या तिजोरीजवळ जाऊन बसलाय, त्याचा फायदा जास्तीत जास्त जेवढा घेता येईल तुम्ही घ्या. महिला भगिनींना बचत गटाच्या आता जे गणवट साहेब त्याचा नीट अभ्यास करा, महिला बोलवून घ्या, एका दिवशी 50-50 महिला बोलवा, त्यांना सांगा किती बचत गट आहेत, बोलवलं ना, बचत गट किती आहेत गावातले बघा, त्या बोलवा, त्यांना पंचायत समितीत जोडा, BDOना सांगून त्यांना आपण कडून 1.5 लाख रुपये आपण देऊ.
घेतलं परवा दिवशी आपण बोलावलं त्या बोलावलं.
छोट्या व्यवसाय करणाऱ्या महिला ज्या गावातल्या आहेत त्या बघा, त्यांना वेगवेगळ्या सबसिडीमध्ये बसू. मराठा महिला असेल तर अण्णासाहेब पाटीलमध्ये बसू.
तुम्ही पॉझिटिव्हली काम करताय, मनापासून धन्यवाद. आणि त्याचं बक्षीस म्हणून तुम्ही बघा, थोड्या दिवसात, पुढच्या काही दिवसात मी काउंटरचं उद्घाटन करायला जाईन, काळजी करू नका. राहिला माणसाचा विषय.
साहेब 9 वाजेपर्यंत असतात.
माणसं आता दादूनांना 500 माणसं कमी आहेत बँकेत. होईल, थोडा दिवस आहे, जरा भरती पण होईल, एखादा पोरगा पण या भागातला कामाला लागेल, काळजी करू नका. मला हे सगळे तुम्ही सगळ्यांनी मिळून सांगितलं तर एखादा पोरगा पण लागेल त्याला, नुसतं हे नाही. शेवटी बरं परीक्षा बिरीक्षा असते, त्याला लागेल म्हणजे असं काही नाही, ते असं लागत नाही, पण परीक्षा बिरीक्षा झाली एखादा पोरगाही नोकरी लागेल, तो तिकडे काम करेल.
नाही, आता एवढं काम इथं काम वाढायला लागले, लोड म्हणजे आहे.
नाही, माणसंच कमी आहेत. किती जरी मनात आणलं आता त्यांनाच करायला लागणार आहे.
हा.
आता सकाळी एक तास, संध्याकाळी 9 वाजेपर्यंत बसतात, त्या त्याला पर्याय नाही.
नाही साहेब, 9 वाजेपर्यंत बसतात.
शेवटी माणसं कमी आहेत, पण शेवटी ज्यावेळी माणसं कमी येतात अडचण मार्ग काढून केलं पाहिजे, त्याला पर्याय नाही.
मार्ग काढून
माणसं वाढली की वाढू, पण तसं वाटलं.